स्वच्छ आपली मतं व्यक्त करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या मोदींचा, त्यांच्या सरकारांचा विश्वास, त्यांना आम्ही म्हणतो त्या पद्धतीनंच संस्था चालल्या पाहिजे आणि त्या चालत नसतील तर त्यांना जे काही करावं लागेल ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही त्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळं ते या पद्धतीचं ते किंवा त्यांचे सहकारी सांगतात, पण त्या दोघां त्यांचे सहकारी किंवा ते या दोघांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की या देशात लोक संसदीय लोक लोकशाही पद्धतीवर तडजोड करणार नाही किंवा कुणीच त्या रस्त्याने जायचा विचार करणार नाही. पण ते माहीत असताना आज लोकांची संमती मिळायला, लोकांचा पाठिंबा मिळायला शक्यता नसल्यामुळे सबंध चर्चा मूलभूत विषयापासून दुसरीकडे डायवर्ट नाही आणि त्याची चर्चा करत बसणे ही मोदींची सवय.